मोहोपाड्यात महिलांसाठी तालुकास्तरीय पाककला स्पर्धा,ऋतुजा कुरंगळे प्रथम. खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त खालापूर तालुकास्तरीय भव्य पाककला स्पर्धेचे आयोजन मोहोपाडा येथील जनता विद्यालयाच्या सभागृहात राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा तथा सरपंच उमा मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या स्पर्धेत एकशे त्रेपन्न स्पर्धकांनी भाग घेतला होता. शाकाहारी पदार्थ या स्पर्धेत उत्तम प्रकारे सजावट करून मांडण्यात आले होते. या स्पर्धेत प्रथम क्रमांक ऋतुजा कुरंगळे रेफ्रिजरेटर, द्वितीय क्रमांक वैशाली पवार मायक्रो ओव्हन, तृतीय क्रमांक सुगंधा माळी मिक्सर, तसेच उत्तेजनार्थ माधवी तेरेदेसाई स्नेहागीत यांनी पटकावले. पाककला स्पर्धेचे परीक्षक म्हणून मुग्धा केळकर आणि वर्षा मानकामे यांनी काम पाहिले. यावेळी सरपंच उमा मुंडे, खालापूर तालुका महिला अध्यक्षा प्राची पाटील, खोपोली शहर महिला अध्यक्षा वैशाली जाधव, वासांबे महिला विभागीय अध्यक्षा वर्षा पाटील आदी उपस्थित होत्या. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.